का पाक भिजत आला ना? <laughs> आणि बावड्या कुठे गेला मामा? तर नमस्कार मित्रांनो, आता वाजल्यात सात वाजून बावीस मिनिटं झाले. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि मित्रांनो, पहाटे पाच वाजल्यापासून आमच्या विट्याकडं पाऊस चालू आहे. बघू शकता, मी आता गाडीतच आहे. त्याच्या तिथलं वातावरण तुम्हाला दाखवायसाठी खास लाईव्हवर आलो. हो का, इकडचं वातावरण बघा, पाऊस कसा पडतोय. तिकडं तुमच्या तिकडं पाऊस चालू आहे का कमेंट करून सांगा मित्रांनो. ओहो हो, रेनकोट घातलेला आहे. आतनं कानाला गार लागते म्हणून कान टोपी, रेनकोटच्या आत जर्किंग घातलंय हो का. काय झालंय याला, स्टँड पण नाही इथं लावायला.
पाऊस लय मोठा पण नाही, बारीकच आहे पाऊस. ना कामाला जाऊन देणार ना काही एखादं काम करून देणार. बाहेरचं जर काम असेल तर अवघडच आहे. आणि जास्त करून सेंटरिंग लोकांचं, गवंड्यांचं त्यांना लय त्रास, भिजत काम करावं लागतंय पावसात मित्रांनो खरं म्हणलं तर. आणि जे जर नवीन घरात आतमध्ये काम चालू आहे प्लंबिंगवाल्याचं वगैरे, त्यांना काय वाटत नाही जास्त करून. प्लंबिंगवाल्यांचं काय काय टायमाला बाहेर पण काम असतात. तर अशा ठिकाणी बघा मित्रांनो, असा पाऊस चालू आहे, काय उघडणच काहीच नाही. थोड्या वेळानं जायचं आहे मित्रांनो कामावर, त्यामुळं सकाळचं वातावरण इकडचं पावसात तुम्हाला दावायला लागलो. गुड मॉर्निंग दादा, सर्वांना नमस्कार, जय बाळुमामा. मित्रांनो, माझा भाऊ बारामतीला विजू लोखंडे म्हणून, तर तो सुद्धा तिकडं त्याला मी सांगितलं होतं लाईव्ह व्हिडिओ तिकडं पण तू करत जा. तिकडचं खूप छान निसर्ग त्यानं दावलं होतं काल पेट्रोल पंपावरचं वगैरे, एवढं भारी वाटत होतं मित्रांनो खरं म्हटलं तर. खूप छान त्यानं सांगितले, लांब लांब लोक यू पी बिहार तिकडचे लोक खरं म्हटलं तर पोटासाठी लांब येतात कामाला. तर पंक्चरच्या दुकानात एक लहान पोर, लहान म्हणजे बारकच पोरग आहे म्हणा मित्रांनो, पंक्चरचं गाड्या हवा मारत होतं, पंक्चर काढत होतं, ते दावला त्याने काल लाईव्हवर. पेट्रोल पंपावरचं निसर्ग, तिथलं वातावरण खूप छान दावलं तिनं. तो तिकडं पण सुद्धा लाईव्ह करत असतोय, बोलत असतो, खूप छान बोलतो तो तिकडं. मित्रांनो, विजय जे आहे तो माझा भाव आहे चुलत, आणि आमच्या दोघांमध्ये पार्टनरशिपमध्ये आम्ही दोन्ही पण इंस्टा वगैरे यूट्यूब दोघं पण आम्ही चालवतो. त्यानं खूप मला म्हणजे सपोर्ट पण केला आहे आणि पाठिंबा एवढा दिला आहे विजूनं, भरपूर दिला आहे. आत्तापर्यंत जी काही गोष्टी मला माहीत नाही तेवढे जास्त जनरल नॉलेज त्याला जास्त आहे. आणि ते शाळा जास्त झाल्यामुळं त्याला वाचायला वगैरे इंग्लिश फटाफट येते. ग्रॅज्युएशन झालं मित्रांनो ते.
तर आता जे काय मी त्याला सर्व आधीच सांगितलं होतं गावाकडं आलो त्या त्या टायमाला, तर त्यानं सांगितलेच मला, तू दादा काळजी करू नको, मी आहे म्हणला. कुत्र्यांचा कालवा मित्रांनो, कुत्रे बघा लय कुत्रे आहेत. बाहेर निघायचं म्हणलं असल्या अवतारात सगळे कालवा आपल्याच अंगावर यायचा, तोडायचे आपल्याला, एवढी कुत्रे आहेत. नवीन कट्टच गाडी आहे बघा मित्रांनो, गाडीला खूप छान फॅसिलिटी आहे बघा. मित्रांनो सर्व गाड्या मी चालवतो, सर्व म्हणजे लय मोठ्या पण नाही, पण बऱ्यापैकी गाड्या चालवतो. आयशरपर्यंत गाड्या चालवतो. वयाच्या पंधरा वर्षात मित्रांनो लहानपणी लय स्वप्न होतं माझं रिक्षा चालवायची, पॅसेंजर रिक्षा जी आहे मित्रांनो. त्या टायमाला मी माझा मित्र होता नि नितीन का आवळे, नितीन आवळे म्हणून तो होता, पुन्हा सुधीर भाऊ होता. त्यांच्या गाडीवर मी असंच जात होतो शिकायसाठी. त्याने पुन्हा मग ड्रायव्हरच्या साईडला सीट असते त्याच्यावर बसून मित्रांनो खूप मला गाडी त्यांनी चालवायला कशी चालवायची कशी नाही मग त्या पद्धतीने शिकवलं. पहिल्या स्टार्टला वयाच्या पंधरा वर्षी मी ॲप पॅसेंजर रिक्षा मी शिकलो तीन चाकी. त्याच्यानंतर टू व्हीलर. पुन्हा मग माझा दाजी पुण्याला आहेत विजू म्हणून, विजू दाजीनं मला मग क्वालिस गाडी गाडी मला आमची चुलत्याची होती ती गाडी शिकवली. त्या गाडीनंतर जसं ती गाडी शिकलो तेव्हापासून ट्रॅक्टर कवचित मी ट्रॅक्टर चालवला आहे मित्रांनो. ट्रॅक्टरवरचं जास्त जनरल नॉलेजसुद्धा नाही, तसल्या ह्याच्यात मी ट्रॅक्टरवर पहिल दुसऱ्यांदा पाय टाकला.
आणि आता तेच ट्रॅक्टर पाच वर्ष होत आलं मी कामाला आहे. मित्रांनो, एवढं म्हणजे बाळूमामाच्या आशीर्वाद आणि बाळूमामाच्या कृपेनं व्यवस्थित गाडी चालवणं, जास्त स्पीड नाही. ट्रॅक्टरला तुम्हाला सर्वांना माहीत आहे स्पीड जास्त नाही, पण शेवटला धोकादायक आहे वाहन कुठलं जर गे तुम्ही चालवायला लागला तर. आजपर्यंत एवढं शिस्तीत मागं पुढं बघत चारी पदरी रोड मित्रांनो, कुठनं कुत्रं म्हणा जनावरं म्हणा एखादं आडवं येतं, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे गाडी चालवणं गरजेचं आहे. ड्रायव्हरची एक नजर नसते, चौबहर ड्रायव्हरला बघायला लागतं. त्या हिशोबानं मित्रांनो एवढं खूप छान आता मी जी सर्व्हिस करतोय मित्रांनो, चार वर्ष झालं, खूप छान प पद्धतीने मी याचं चांगलं म्हणजे सर्व्हिस दिल्या. मी कधी कट मारून शायनिंग वगैरे तसलं कधीच केलं नाही. माझं काम आहे स्पीडचं. स्पीडचं म्हणजे कसं, त्यांच्या टायमिंगच्या पाच मिनटात किंवा दहा मिनटात तिथं आम्ही पोचलो पाहिजे, कारण का आचारी लोक वाट बघत असतात पाण्याची, त्यामुळे ते त्यांना पाण्याची गरज असते. लवकरात लवकर आम्हाला पाणी तिथं द्यावं लागतं, त्यामुळं जरा गडबड आम्ही करतो. बघा कुत्री बघा दमवते किती. हड हड हड. बघा वाईस कुत्रे आहेत तुम्ही. किती हाणलं तर किती येऊन बसतात का तर इथं आडूसाई सावली आहे त्याच्यामुळं. हो का, हे इंग्लिश कुत्रा आहे मित्रांनो. लय गेलाय बाबा इंग्लिश कुत्रा. एखादा माणूस जर गेलं तर फाडलच तो. तुम्हाला ढगाचं वातावरण दिसत असेल मित्रांनो, जरा सुई पांढरा नाही. एक पाच मिनिटात बघा काचव पाणी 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 दिसायला लागलं. असंच कंटिन्यू पाऊस चालू आहे.
साडेसात वाजल्या, अजून कसा काय फोन आला नाही. मित्रांनो, काल रविवार गुरुपौर्णिमा. काल तुम्हाला सांगितलं होतं मी, जर रविवार बाळूमामाचा प्रसाद असतो घरी. का छोटीशी बाळूमामाची मूर्ती मी सावला काष्टामधनं घेऊन आलो. आणि जेव्हापासून मला जास्त म्हणजे त्याचं जनरल नॉलेज नव्हतंच मित्रांनो, खरं म्हटलं तर अभ्याससुद्धा नव्हता की मूर्ती आणल्यानंतर त्याचं कम काय करायला लागते का काय. मी आबासने आमच्या गुरु आबा आष्ट्याचं त्यांनाच चाललं. आबा म्हटलं काय नाही, म्हणले घेऊन जा, तू जसं फोटोची सेवा करतोय तसं बाळूमामाच्या मूर्तीची पण कर. मग तेव्हापासून मी करायला लागलो. घरात सुख समाधान शांतता आहे. आहे ते आहे शेजारी आजूबाजूच्या सुद्धा मला लोकांसनी त्यांनासनी पण खूप छान म्हणजे खरंच सुख समाधान शांतता आहे. आणि पुन्हा आम्हाला जास्त माहीतच नव्हतं आम्हाला नवरा बायकोला की प्रसाद करावा लागतो वगैरे. मग शेजारी आमची चुलत भणाई मांडलेली, ते मला म्हणले तू एवढी सेवा करतोय तर प्रसाद पण करत जा रविवारचं. मग प्रसाद करायला सुरुवात केली मित्रांनो. रविवारचा प्रसाद केला, खिरीचा कुठं शिऱ्याचा असा प्रसाद करायला लागलो. पुन्हा नंतर मग तिने सांगितलं त्यांचा बाळूमामाचा मान आहे आंबील, आंबील तो करत जा. मग आंबील पुन्हा आंबील सुद्धा करायला सुरुवात केली. तेव्हापासून मित्रांनो आम्हाला वाटत नव्हतं की पोरं म्हणजे पाच सात पहिल्या स्टार्टिंगला पाच सात पोरं आली.
विजूभाऊचा आमचा फोन आला होता आत्ता आत्ता उठल्यात विजूभाऊ, कारण का चोवीस तास विजूभाऊला घरी चोवीस तास कामाव अशी त्याची दुटी आहे. आता आज सकाळी दहा वाजता जाणार मित्रांनो, ते उद्या सकाळ दहा वाजेपर्यंत त्यानं काम करायचं. काम म्हणजे रात्रीचं शक्यतो जास्त काम नसते, दिवसभरातच काम असते. रात्री निवांत झोपायचं. बारा वाजेपर्यंत लयतले पंप त्याचा चालू असेल, बाराच्या पुढं झोपायचं. सकाळी उठून सहा वाजता उठायचं, ते दहा वाजेपर्यंत काम करायचं. सॉरी, सहा वाजता नाही, साडेपाच वाजता किंवा पाच वाजता उठायला लागत असेल त्याला, कारण का लोकांनी कामाला जायला लागतंय. त्यामुळं ते पंपावर काय काय जणांनी त्याला कमी असते कमी जास्त, त्यामुळे टाकून जातात. सहा पाच साडेपाचला सुद्धा गाड्या येतात. तेव्हापासून बघा त्याचं काम चालू, म्हणजे नुसतं दोन तीन तास त्यानं झोपायचं आणि पुन्हा दहा वाजल्यापासून ते उद्या दहा वाजेपर्यंत त्याला आराम आहे. म्हणजे चोवीस तास आराम, चोवीस तास ड्युटी. पण दिवसभर मित्रांनो खरं म्हटलं तर तशी झोप लागतच नाही, कारण का किरकिरी किरकिरी पोरा पोरांच्या मना इकडे तिकडे बोलण्याचाही कालवा आवाज ऐकून कोणाला झोप लागत नाही. झोप लागली तरी माणूस उठतं आवाजानं. संध्याकाळचं तेवढं शांतपणे झोप लागते माणसाला. पण संध्याकाळचंच बघा विजूभाऊ आमचं झोपत असेल तेवढंच, नाहीतर त्याच्या डोळ्यावर झोप नाही काय नाही. मित्रांनो खूप मेहनत आणि खूप कष्ट करणारा भाऊ आहे आमचा.
कारण का आतापर्यंत त्यानं खरं म्हटलं तर नाही वडिलाचा का कुणाचा त्याला पाठिंबा नाही नाही म्हणजे पाठीमागं जे सपोर्ट असतो ते कुणाचाच नाही. मित्रांनो, खरं म्हटलं तर त्याचं मामा मामी त्याचे आईबापा आहेत. त्याचा म्हणजे आता ते सांभाळ ते ते तिथंच आहे तो मामा मामीपाशी आणि तीच बघते सगळी त्याला. त्याला मी म्हणत होतो विट्यात राहतो, माझ्यापाशी राहा, नको काळजी करू, पण त्यांना ऐकलं नाही. का तर शेवटनं त्याला पण चार पैसे खरं म्हटलं तर मित्रांनो गरज असते. इथं जर राहायचं म्हटलं तर काम तर त्याला मी लावणारच होतो पंपावर इथं पण कामाला, पण त्याचा जरा तिकडं जरा डोक्यात वय वेगळा विचार असल्यामुळं तो तिकडं बारामतीला गेलाय. म्हटलं असं ते जा म्हटलं, तिकडं जर गेला तर शेवटनं म्हटलं फोनही करत जा, काळजी घे. तो गेल्यावर खरं म्हटलं तर दोन तीन दिवस मन नाराज झालं होतं माझं, कारण का तो इथं होता तेव्हा खूप एन्जॉय केली, खूप धमाल केली मित्रांनो. तर भरपूर व्हिडिओ पण त्यांना लाईव्हवर केलं, तुम्ही बघू शकता. खूप व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह करून त्यांना सोडलेला आहे. आणि नाही त्या गोष्टीत मी कधी धाडस करत नव्हतो, त्या गोष्टीसुद्धा त्यानं धाडस करायला लावलं. एवढं भाव म्हणजे लय खतरनाक आहे तो. मला म्हणतात दादा तुम्ही भेट जाऊ नका, मी आहे ना तुम्हाला. एवढा सपोर्ट मला तो करतो. आणि तसं गेल्यानंतर दोन तीन दिवस मा माझ्या पण डोळ्याला झोप नव्हती, कारण का तो असला की ब बरं वाटत होतं, सपोर्ट होता. आता तो बारामतीत आहे तरी तिथनं सपोर्ट करतो मित्रांनो. म्हणजे बघा, सख्खा भाव असला तरी एवढाच कोण कोणाला बघत नाही, पण चुलत का होईना पण खूप जेव जेवलक मित्रापेक्षा जास्त सपोर्ट करणारा भाऊ माझा विजू भाऊ आहे. मित्रांनो, कामाला जायचं आहे, टायमिंग झालं आहे, पावणे आठ वाजत आलं. जय बाळूमामा सर्व मित्रांनो, आपण दुपारी आणखीन लाईव्हवर भेटूया. नमस्कार, जय.